ना ना हे बघा यात्रा कमिटीचे अध्यक्ष अंकुश पाटील. अरे नमस्कार तर म्हणला काय आकडे पडती ती का? तर नमस्कार, राम राम मंडळी, travel star zero nine zero nine या युट्यूब चॅनलवर सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. हा हाय हाय. तर आजचा दिवस म्हणजे आता इथून पुढे बघा यात्रा चालू होणार आहे आणि संध्याकाळचं फुटेज घेण्यामागचं कारण म्हणजे इथूनच खरी यात्रा म्हणजे स्टार्ट होतो. आता एक म्हणजे तेवीस पाच दोन हजार पंचवीस ला दिवा पुरण्याचा सध्या कार्यक्रम चालू आहे. त्यानंतर तेवीस चोवीस पंचवीस ही सलग तीन दिवस गावची यात्रा असते. आता हा जसं कार्यक्रम होतील तसं फुटेज तुम्हाला दाखवणार. आणि दुसरी म्हणजे युनिक काहीतरी बघायला मिळतं या यूट्यूब चॅनलवर. आता कसं आहे की चालीरीती रूढी परंपरा ह्या चालतच आलेली आहे, त्या त्या यात्रेच्या माध्यमातून सगळ्यांना आपल्याला दाखवा येतं. त्यातल्याच एक थोडकासा भाग म्हणजे सध्या आम्ही आहे ते नांगरेवाडा येथे, म्हणजे कितीतरी पिढ्या चालत आलेली ही यात्रा. कार्यक्रमाची रूपरेषा कशी असते बघा. जोगण्या भावई उत्सव नेरले, जोगण्या भावई उत्सव दोन हजार पंचवीस नेरले. तर कार्यक्रमाची रूपरेषा एक थोडक्यात सांगतो, म्हणजे आम्हाला पण पत्रिका आल्या त्या हिशोबानं. तर आज संध्याकाळी बारा वाजता म्हणजे तेवीस पाच दोन हजार पंचवीसला तेवीस सहा दोन हजार पंचवीसला संध्याकाळी बारा वाजता दिवा पुरणे. त्यानंतर उद्या मंगळवार सकाळी आठ वाजता ओटी भरणे. मंगळवार दुपारी आठ ते दुपारी बारापर्यंत पिसे. सगळ्यात युनिक आणि लोकप्रिय असे पंचक्रोशीत एकतर कासेगाव आपलं एकतर आष्टा, कासेगाव आणि नेरले या तीन गावातनी बघा पिसे म्हणजे मुख्य आकर्षण ठरतं सगळ्यांचं. त्याचा पण फुटेज आपण स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. आणि त्यानंतर बघा उद्या दुपारी चार वाजता जोगा जोगणी सजावट आणि पाच वाजता अक्षदा आणि उद्या संध्याकाळी साडेपाचच्या पुढं पूर्ण गावात मिरवणूक होते. आणि मंगळवारी संध्याकाळी समारोप होतो आणि बुधवारी म्हणजे ज्याला आपण वशाटाची यात्रा म्हणतो असं सगळी कार्यक्रमाची रूपरेषा आहे. तर सध्या तर आपण फोकस करूया ती दिवा पुरण्यावर. आता वाजली जवळजवळ सा संध्याकाळचे साडे अकरा ते साडे अकराच टायमिंग झालेला आहे. बारा वाजता सगळा कार्यक्रम चालू होतोय. हे सगळे आपले गावकरी ग्रामस्थ, हे आपले युवा तरुण मंडळ. दिवा पुरणे नक्की काय असतं हे आता आपण जाऊन बघूया. लाव
टिकल्या ठीक आहे बाबा, टिकली लावतो.
कॅमेरा लाव चल. ए झालंय का? ओके. तोपर्यंत मंडळी आपल्या ज्यांचा मान असतो म्हणे सगळ्यांचाच मान असतो, मागलं फुटेज बघून घ्या.
नमस्कार.
राम राम मंडळी.
यात्रेचे एक खास वैशिष्ट्य म्हणजे आलोतेदार बलुतेदार हे सगळे मिळून यात्रा साजरी करतात. येथील प्रत्येकाला मान असतो, त्यातीलच एक मान म्हणजे देवापूर्णीचा मान. पहिली उपजीविकेची साधनं कमी होती, सगळी एकामेकावर अवलंबून होती. शेती हा प्रमुख व्यवसाय असल्यामुळं इथं ह्या यात्रेत प्रत्येक समाजाला एक ठराविक स्थान दिलं जातं. देवापूर्णीचा कार्यक्रम कसा असतो बघा. कुंभार समाजातून गाडगं आणलं जातं. गावचे धनी नांगरे पाटील त्याची पूजा अर्चा करतात आणि कुंभार समाजातील एक ठराविक नेमणूक केलेला माणूस तो दिवा घेऊन मारुती मंदिरात पुरण्यासाठी जातो. हे काय काय लिहिलंय होय जो? होय,
संपत्ती, लक्ष्मी, धन, ऐश्वर्य, पुत्र.
हां, संपत्ती, ऐश्वर्य, धन, पलीकडं.
हा धन, पुत्र, लक्ष्मी, संपत्ती.
ओके. यात्रेबद्दल काही ठिकाणी गैरसमज पण आहे, ते म्हणजे श्रद्धा पण आणि अंधश्रद्धा पण. तर तसं काही नाही, आपण पुढे बघणारच आहोत.
कट कडायला टाकू त्याला ओतून काढतो. बस बस.
एक वैज्ञानिकदृष्ट्या बघायला गेलं तर पावसाळ्याच्या सुरुवातीलाच बघा यात्रा चालू होते. पंचमहाभूतापैकी म्हणजे पाच वाती असं जर का आपण संबोधलं तर काय वावगं ठरणार नाही. गाडगं सजवायचं, त्याला कणिक लावायची, त्यानंतर लोटक्याला पाच होलं मारून त्यात वाती वावायच्या. ह्याला नक्कीच काहीतरी ठराविक वैज्ञानिक कारण असणार आहे. ते आता कसं आहे, आता ही यात्रा कित्येक पिढ्या चालत आलेली आहे, तेव्हा एवढी माणसं साक्षर पण नव्हती, त्यामुळे एकामेकाच्या चर्चेतून चुकीचा प्रचार, चुकीची माहिती ही दिली जात होती.
हा तेल घालायला घालतो थांबा, तेल तर घालू. तेल
खाली पडले काय?
नाही, बस झालं, परत घेतात वेग.
दरवर्षी दिवापूर्णीचा कार्यक्रम असतो. मागल्या वर्षी जो दिवा पुरलेला आहे त्याच्यात कळतं की औंधा पाऊस किती होणार आहे, ते आता आपण समोर पुढे बघणारच आहोत. एक मागील एक वीस वर्षाचा काळ बघितला तर माणसांच्याकडे दळणवळणाची साधनं कमी होती. तेव्हा इंटरनेट सेवा, मोबाईल अशा काही सुविधा नव्हत्या. म्हणजे एक वीस वर्षाचा तुम्हाला काळ सांगितला आहे, त्याच्या आधीपासूनच ते चालत आलेलं आहे. बरं, माणसं साक्षर नसल्यामुळे माणसं डोक्यानं खेळत होती. म्हणजे कसं आहे की आपण आपले गड किल्ल्यांचा इतिहास बघितला तर त्याच्यात सुद्धा उल्लेख आहे की चातुर्याने माणसं कशी अनुमान लावायची, ती कसं नियोजन लावायची ती. त्यातलाच एक प्रकार म्हणजे जोगण्या भावई उत्सव.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणाय मनोधराय सर्वभूतधरणाय मृणाय नमः. अग्रभ्य पूर्वभ्य तरभ्य सर्वेभ्यो नमस्ते.
दिव्याची पूर्ण रचना झाल्यानंतर नांगरे पाटील समाजातील मेन मानकरी त्याची पूजा अर्चा करतात आणि त्यांच्या हातातूनच दिवा पेटवला जातो आणि त्यानंतर मारुतीच्या मंदिरात नेला जातो. बरं, ही यात्रा पण आहे आणि एक प्रतीक पण आहे. म्हणजे किती पिकवायचं, कसं पिकवायचं ह्याचं एक अनुमान लावलं जातं. ते आता समोर आपण मारुती मंदिरात गेल्यानंतर बघणारच आहोत.
अंजली धारयामि. जय मंगल जय नमः पार्वतीपते शिव हर महादेव.
चांग भलं. माग फक्त बघायचं नाही हुसकी. आता देवापूर्णीचा कार्यक्रम बाराच्या नंतर चालू करण्यामागचं एक कारण आहे, ते म्हणजे दुसऱ्या दिवशी आमुषा पण चालू होते आणि त्यानंतर बघा नेमकं त्याच दिवशी सगळा कार्यक्रम आटपून घ्यायला लागतो. म्हणजे पिसे म्हणा, जोगाजोगीची मिरवणूक. नांगरेवाड्यातून दिवा उचलला जातो आणि मारुती मंदिराच्या दिशेने बघा सगळे आता हे ग्रामस्थ निघालेले आहेत. एकीकडे ए आयचा जमाना आणि दुसरीकडे ही गावाकडली चालीरीती, रूढी, परंपरा. पण खरं सांगायचं म्हणजे ना वही ना पेन ना हवामानाचा अंदाज, तरी पण जुन्यातली माणसं हुशार का होती तर ही तीन ऋतूवर अवलंबून राहत होती. ज्यावेळेस माणसांच्याकडे दळणवळणाची साधनं कमी होती, पैसा कमी होता, माणसं सुखी होती, तर त्याच्या मागलं एक कारण आहे, कारण की सगळीच माणसं एकामेकावर अवलंबून राहत होती म्हणून सुखी होती. आता कसं झालंय, दुय्यम सोर्स माणसांच्याकडे भरपूर झालेला आहे, त्यामुळं माणसं एकामेकावर अवलंबून राहण्या झालेत. पण काय आहे, शेवटी जे जुन्यातलं चालत आलेलं आहे ते चालवलंच पाहिजे. बरं, या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे सगळ्यांनी मिळून मिसळून राहण्यामागचं हे एक ठराविक मोठं प्रतीक आहे. ते म्हणजे कसं, सगळी समाजातील माणसं एकत्र यायचं, नियोजन करायचं आणि त्यानंतर यात्रा साजरी करायची. यात्रेची खरी चाहूल तर पिसं आणि जोगाजोगणीची मिरवणूक असणार आहे. ते आता नेक्स्ट व्हिडिओ आपण त्याच्यावर बनवणारच आहे. सध्या तरी मागल्या वर्षी पुरलेल्या देवावर फोकस करूया. आता ह्याच्यावर अंदाज लागतो की ह्या वर्षी पाऊस किती पडणार आहे. आता हे मी सांगण्यापेक्षा जे पूर्वापारात पूजा करत आलेले जंगम आहेत त्यांचे हे दुसरे का तिसरे वंशज आहेत, तेच आता समोर सांगतील की किती ह्या वर्षी पर्जन्यमान होणार आहे आणि पाऊसकाळ कसा होणार आहे. आता बघू तर किती बाकीत खरं होतंय, कारण की आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळं दाखवणारच आहे. कारण की दोन तीन महिन्यात आपल्याला अंदाज लागेलच की किती पाऊस पडतोय, काय होतंय. एक सांगायचं झालं तर जे युवा कार्यकर्ता आहेत ती त्यांनाही कळू दे की नक्की ह्यो काय विषय असतो या. आता मागल्या वर्षी पुरलेला देवा काढला आणि ह्या वर्षी बघा जी जी पूजा अर्चा केलेली तो देवा आता तो पुरणार आहेत. आता ह्यो अंदाज कसा लावला जातो तर गाडग्यात ठराविक माती असते, ती माती ओली किती आहे, कोरडी किती आहे, ह्याच्यावर पर्जन्यमान ठरवलं जातं. आता हे अंदाजावरच, कारण की कसं आहे शेवटी जसं पहिल्या माणसाने चालवलंय तीच इथून पुढे ही पिढी चालवणार.
हात लावू की नसतो.
ठेवा माग. स्वामी कुठं आहे?
दाबू नका गेलं का?
स्वामीला म्हणा पुढच्या वर्षी रजिस्टर सगळं बसवा.
निखिल पा हाताने सगळं वडीकडे वरती तिकडे सगळे ओके माग पण नाही बघ. खुरप. बघल्या बघणारच ते काय.
हम्म हम्म
दिवा आता ओपन करून मागल्या वर्षीचा त्या लोट मारते मोग्यातनं काढली, त्याच्यातलं गाढवून वाण निघालं. पावसाचा अंदाज भरपूर आहे, प्रमाणापेक्षा जास्त पाऊस.
नो, कसा आहे पाऊस?
आहे का? हा हा.
तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ आणि देवापूर्णीचा हे कार्यक्रम? आणि सध्या आमच्या संग आहे ती संचित जंगम गावचे. तर यांनी सांगितलं, जसं सांगितलंय तसंच बघा पाऊस चालू झाला आणि योगायोगानं देवापूरला आणि पावसाचं आगमन झालं. तर तेवीस तारीख तर संपली ना, उद्या चोवीस तारखेपासून खरं उद्या पिस उद्या पिस आहे, दोन जोगण्या उत्सव आहे, पिसा आहे, असं दिवसभर कार्यक्रम.
आणि संध्याकाळी सहा वाजता सहा वाजता जोगण्या
आणि परवा दिवशी वशाट आहे ती काय दाखवत नाही, पण उद्याचा मेन कार्यक्रम आहे ते दाखवतो.
आणि परवा तमाशा आहे,
पोरं खैला कसे आले यार, काय झालंय तुम्हाला? तर थांबतोय तर तमाशाने आहे ही गावचं जंगम यासनी यार तमाशाच.
तमाशा आहे.